स्वागत आहे. आपल्यासमोर काही महिला भगिनी आहे ज्या मोठ्या संख्येने इथं आलेल्या आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की त्या कशासाठी आल्या आहे.
तुम्हाला आले, जोरदार स्वागत. मित्रांनो, या तळमळीनं
मॅडम, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि मागील अनेक वर्षापासून
आम्ही रत्नागिरी जिल्हा परिषदेतून आलेलो आहोत, आरोग्य विभाग. आम्ही सर्व भगिनी रत्नागिरीतून अगदी 22 तास प्रवास करून इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि जुनी पेन्शन मिळावी ही आमची पहिली अपेक्षा आहे.
आदरणीय भाऊ खांडेकर,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जुनी पेन्शन ही सर्वांच्या आमच्या हक्काची आहे आणि ती आम्हाला मिळालीच पाहिजे.
कृपया आम्हा सर्वांना जाणीव आहे, भाऊ खांडेकर राज्याध्यक्ष तुम्हा आम्हा सर्वांच्या गळ्यातील ताईत आहेत,
ओके, जर आपल्याला जुनी पेन्शन लागू केली नाही तर पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
परंतु आपल्याला मित्रांनो मोळा लागेल की त्यांना कुणी भेटायला स्टेजवर येऊ नये.
आम्ही voteforOPS लागू करू. voteforOPS. जर जो
जो आम्हाला आमचा
हे आमच्या
आम्हाला
हक्क मिळवून
सर्वांच्या
आमचा
देईल त्यालाच आम्ही मतदान देऊ आणि तोच या खुर्चीवर राज्य करण्यासाठी लायक असेल.
गळ्यातील ताईत आहे, तुमचे आमचे तारणहार आहेत, परंतु थोडासा मोळा ओढावा लागेल.
जर आम्हाला आमचा हक्क मिळाला नाही, मिळणारच आणि आमचा हक्क घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
कृपया कुणीही रितेश भाऊ खांडेकर यांना भेटण्यासाठी स्टेजवर येऊ नये. इतर सर्व संघटनांची
तर महिला भगिनींच्या अशा तीव्र भावना आहे की जर आम्हाला पेन्शन लागू केली नाही तर voteforOPS राबवणार आणि सरकारला पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मित्रांनो, हा सुशिक्षित वर्ग आणि शिस्तीची अपेक्षा या मोर्चात निश्चितच राहणार आहे, म्हणून शिस्तीचं पालन करावं.
एकच मिशन, एकच मिशन,
एकदा सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती करून, एकदा सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती करून.
कोण म्हणतंय देत नाही.